एकदम इथे असं वेगळंच फील होतंय.
हो.
I know, right?
चालत आहे.
Point.
Mystery point.
आई घाबरलीस का?
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आलेलो आहोत ट्रिपला आणि काल आपण पाहिलं कार्मेल बाय the C हे छानसं असं टाऊन, कोस्टल टाऊन, आणि आज आपण पाहणार आहोत सेवन्टीन माईल ड्राईव्ह.
आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता आलेलो आहोत सेवन्टीन माईल ड्राईव्हला. आणि हा जो आहे ना, मी मॅपवरती तुम्हाला दाखवते. मॅप इथे. तर ही ॲक्च्युली प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, पण इथे तुम्ही पैसे भरून आतमध्ये येऊ शकता. आणि हे बघा, your guide to seventeen mile drive. आणि ह्याच्यामध्ये खूप सारे वेगळे वेगळे पॉईंट्स आहेत. तर ह्या रोडवरनं आपल्याला आता जायचं आहे आणि सगळे पॉईंट्स कव्हर करायचे आहेत. दिसत असेल तुम्हाला मॅपवरती जी लाल डॉटेड लाईन आहे ना, तर ती पूर्ण ते फॉलो करायचं आहे आणि वेगवेगळे स्पॉट्स कव्हर करायचे. तर आता आम्ही आलेलो आहोत पहिल्या स्पॉटला आणि ह्याचं नाव आहे पेबल बीच. आणि इतका सुंदर आहे आणि कोणीही नाही आहे बीचवरती, एकदम प्रिस्टीन क्लीन असा बीच आहे. तुम्हाला दाखवते, खूप भारी आहे. मी गाडीतून video का करते कारण की बाहेर वारं खूप आहे, तर आवाज खूप येतोय, तर माझ्या बोलण्याचा आवाज थोडा कमी येईल म्हणून. पण आता तुम्हाला दाखवते की एक्झॅक्टली व्ह्यू कसा आहे ते, खूप सुंदर आहे. हे इथे पुढे चाललेत बीचला फोटोग्राफी करायला, पण अजून सन जरा हार्श आहे, त्यामुळे फोटोग्राफीसाठी हळूहळू जा सिया शौर्य. आणि सँडचा कलर बघ ना कसला व्हाईट आहे अक्षरशः.
व्हाईट आहे आणि अं, पाणी पण किती छान, तीन रंगांचं पाणी दिसतंय.
हो खरंच की ग, ब्ल्यू वॉटर
मध्ये थोडस वेगळं आहे आणि परत थोडस ग्रीनिश ब्लू आहे आणि एकदम पुढे.
पुढे परत आणि मग डार्क आहे.
मी असं पहिला अनुभव घेते की स- अख्ख्या बीच वर मी एकटी, आपण एकटे.
आम्ही आलेलो आहोत आता वेगळ्या पॉइंटला आणि ह्याचं नाव आहे स्पॅनिश बे बीच.
स्पॅनिश बे विस्टा.
तर आम्ही मस्त ड्रोन आणलेला येताना आणि आम्हाला छान ड्रोन फुटेज पण घ्यायचं होतं, पण इथे सगळीकडे असे बोर्ड्स लावलेत, ड्रोन्स आर प्रोहिबिटेड.
पक्ष्यांची घरटी असतात.
हा, पक्ष्यांचं नेस्टिंग आहे, घरटी आहेत पक्ष्यांची.
आजकाल पण सगळीकडेच त्यांनी ड्रोन प्रोहिबिटेड केलाय नाही का? कुठं उडवायचा असा प्रश्न पडतो आता.
हो ना, आजकाल असं झालंय आणि america त तर सगळीकडेच त्यांनी पाट्या लावून टाकल्यात.
एक पाटी जर छापायची की लावून टाकायची, नो ड्रोन.
या, पण काहीतरी ते सेफ्टी रिझन साठीच असेल I think.
आपण पण लावूया घरासमोर आपल्या.
पण आपल्यासारख्या व्हिडिओग्राफी करणाऱ्या लोकांना जरासं डिसअपॉइंटिंग येते, बट it's okay.
हो ना.
इथून पण खूपच सुंदर दिसतंय. ती छोटीशी स्क्विरल मागे लागली आमच्या.
कोण
ही स्क्विरल हे बघा ना.
तेच म्हणतो.
शौर्य साईडला हो बाबा, चालली बाबा आता.
आणि एक काली आहे.
हा,
हे बघ, असं खाली बसलं ना ती येते जवळ.
तिला वाटतं काहीतरी खायला देणार आहेत. आणि इकडे पण आहेत. अरे ही काय जाऊच देत नाही आपल्याला. इथे सियाना शौर्याचा खेळच चालू झालाय ते स्क्विरल सोबत. पण आम्ही खूप सारे वेगवेगळे पॉइंट्स बघतोय आणि हा त्यातला एक बेस्ट पॉइंट आहे, तर म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. खूप छान असं इथे बीच आहे मस्त. दोनच माणसं आहेत बीच वरती अक्षरशः. एवढा क्लीन आहे आणि पाण्याचा जो कलर आहे तो एकदम असा टर्कवाईज ब्लू म्हणतो ना तशा टाईपमध्ये आहे. खूपच सुंदर कलर आहे पाण्याचा. पूर्ण आम्ही आता ऑलमोस्ट सेव्हन्टीन माईल ड्राईव्हचे तेरा चौदा पॉईंट्स केलेले आहेत. जे रिपीट वाटत होते मला पॉईंट्स ते एवढे काय मी व्हिडिओमध्ये दाखवले नाही आहेत, पण जेवढे पॉसिबल होते तेवढे सगळे दाखवले आहेत. बट आत्ता जिथे आलेलो आहोत ते one of the best point आहे. त्याचं नाव आहे the loan Cyprus.
जे कोस्टल जंगल्स असतात ना ते सगळे फॉग वरती सर्व्हाइव्ह करतात.
हा.
So fog is very important असं तिथे लिहिलं होतं.
अच्छा. इव्हिनिंगला सगळं फॉग पडत असेल.
हां, आणि इवन अर्ली मॉर्निंग्सला पण असणार आहे.
काल आम्ही the loan Cyprus पाहिलं आणि हॉटेलवरती आलो, मस्त आराम केला आणि आता आहे next day. Next day morning breakfast time. खूप छान असा ब्रेकफास्ट होता. मी तर आज घेतले होते पॅनकेक्स आणि they were looking so delicious आणि कलरफुल. तर आम्ही सगळ्यांनी ब्रेकफास्ट केला आणि रेडी झालो.
आज आहे डे टू. मागे तुम्हाला खुर्चीत सगळे कपडे वगैरे दिसत असतील. काल संध्याकाळी जेव्हा आम्ही घरी आलो त्याच्यानंतर मस्त मुलांना पूलमध्ये घेऊन गेलो होतो, जकुझीमध्ये घेऊन गेलो. इथे खालीच आहे, मी दाखवेन तुम्हाला. आपल्या या रूमच्या पॅटिओमधनं पण एकदम इझिली दिसतं सगळं. तर एनिवेज तिथे आम्ही छान खेळलो वगैरे, तर ते कपडे थोडेसे वाळत घातलेले आहेत. बाकी इथून व्ह्यू तर खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. असा व्ह्यू आहे आणि हा इथे पूल आहे या बाजूला. काल आम्ही दोन अट्रॅक्शन्स कव्हर केले होते. पहिलं म्हणजे कार्मेल बाय the sea आणि दुसरं जे आहे ते आहे सेव्हन्टीन माईल ड्राईव्ह. दोन्ही पण खूप छान होते, दोन्हीचा सेपरेट चार्म होता. काल वेदर खूप छान होतं, सनी होतं. आज थोडंसं क्लाउडी वेदर आहे. हे बघा सगळे ढग आहेत थोडेसे आणि ना हवेमध्ये थोडा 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 पाऊस आहे, म्हणजे you can feel it but you cannot see it. तर पण काही हरकत नाही. आज आपण एक वेगळा स्पॉट कव्हर करणार आहोत आणि त्या स्पॉटचं नाव आहे Mystery Spot. तिथे जाण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागणार आहे, चाळीस का पंचेचाळीस मिनिटं असे लागतील आपल्याला. आणि मग तिथे पोहोचल्यावरती काय स्पेशल आहे ते तुम्ही बघालच. खूप फेमस आहे पूर्ण america मध्ये, काय पूर्ण वर्ल्डमध्ये फेमस आहे. खूप लोक इथे बघायला येतात, स्पेशली Mystery Spot.
तर कार घे पटकन.
रूम थोडीशी क्लीन करून ठेवलेली आहे कारण की आज क्लीन करण्यासाठी येतील ना ते चेतन आज.
आज म्हणले तरी आहे, एक दिवसाआड येतात असं तिथे लिहिलेलं.
हां, क्लिनिंग हां हाऊसकीपिंगसाठी. आणि सियाना शौर्याचं इथे ड्रॉइंग आणि काय काय कलरिंग चालू आहे. आम्ही वाट बघतोय नानी आणि आजोबांची, त्यांचा आवरून होतंय अजूनही. आणि हे सगळीकडे मी घेऊन जाते बॅकपॅक सियाना शौर्याची, कलर्स आणि पेन्सिल्स आणि हे सगळं. म्हणजे कसं त्यांचा असं हॉटेल रूममध्ये वेळ चांगला जातो, नाहीतर मग एवढ्याशाच रूममध्ये काय करणार आणि त्यांची काही खेळणी पण जास्त इथे नसतात, सो तो पण प्रॉब्लेम होतो थोडासा. पण कलरिंग वगैरे असलं की मग वेळ जातो त्यांचा. चलायचं का? चला आपण खाली जाऊया, तोपर्यंत आई बाबा येतीलच खाली, है ना.
चला आपण खाली. चला.
चलो, आजचा आउटफिट शेअर करते. सो हे आउटफिट आहे छान असं ब्लू कलरचा फ्लोई असा ड्रेस आहे. जनरली जेव्हा पण आम्ही कुठल्या व्हॅकेशनला वगैरे जातो ना, I make sure की मी थोडे तरी असे फ्लोई ड्रेसेस वेअर करेन आणि मला स्वतःला खूप आवडतं. आणि आज जसं मी म्हटलं थोडंसं वेदर हे आहे, क्लाउडी आहे म्हणजे, तर त्यासाठी म्हणून हा व्हाईट कलरचा, अरे फ्लावर्स लागलेत सगळे ह्याला, पण व्हाईट कलरचा कॉटनचा शर्ट मी पेअरअप केलेला आहे. आणि आजच्या माझ्या आउटफिटला हे फ्लावर एवढं मॅच होतंय, सो मी हे घेतलंय. आणि हे आता मी असं लावणार आहे कानामध्ये, काहीतरी मज्जा थोडीशी.
It looks like
Hawaiian.
आणि ही पर्स आणलेली आहे, हीच एकच आणली मी, जास्त बॅग्स वगैरे आणल्या नाही आहेत, पण हा आहे माझा आजचा लुक. आम्ही आता जस्ट इथे येऊन पोहोचलेलो आहोत मिस्ट्री स्पॉटला आणि इथे आहे एंट्रन्स आणि एंट्रन्सच्या एकदम समोरच आम्हाला मिळालेली आहे पार्किंगसाठी जागा. आणि येतानाचा रस्ता एवढा छान होता, जसंही आम्ही वळलो मिस्ट्री पॉईंटच्या इथे आतमध्ये इतकी छान अशी ट्रीज दिसायला लागली, रेडवुड्स. मी येताना थोडासा video फिल्म केलाय, तो इथे तुमच्याबरोबर शेअर करेनच मी. पण केवढी उंच उंच झाडं आहेत बघा. आणि आईबाबांना झाडं म्हणजे रेडवुड्स बघून एकदम असं आश्चर्य वाटलं, केवढी जुनी असतील ही झाडं. मला पण जेव्हा मी पण पहिल्यांदा बघितलेलं तेव्हा सुद्धा मला पण तसंच झालेलं, पण त्याला आता खूप वर्ष झाली. ॲक्च्युली आम्ही रेडवुड्सची ट्रिप पण केली आहे, त्याचे पण मी व्हिडिओज बनवलेले आहेत. तुम्ही जर अजूनपर्यंत ते रेडवूड ट्रिपचे व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्की चेकआउट करा, खूप छान असं आहे. ही ट्रिप पण खूप आमची छान झाली होती. इथे आई बाबा सी यू आणि चेतन शौर्यला गाडीतून काढतात. आणि आज जास्त काहीच गर्दी नाही आहे, त्यामुळे आमचा लगेचच आम्हाला मिळून जाणार.
तू अंदर जाऊन
आम्ही ऑड टाईमला आलेलो आहोत, म्हणजे वीकडे आलेलो आहोत, वीकेंडला नाही आलो, त्यामुळं इझिली आम्हाला मिळेल. नाही तर इथे वेटिंग खूप जास्त असतं बघा, पार्किंग सगळं रिकामच आहे, जास्त कोणी नाही आहे. कसं वाटतं, एकदम हिल स्टेशनला आल्याचा फील आहे ना?
खरंच ही झाडं आहेत ना स्नेहा, आपले काश्मीरला जसे ते पहलगाम वगैरे तिकडे जशी झाडं आहेत ना, हा तशी झाडं आहेत इथे सगळी.
हा हा उंच उंच. असं बघायला गेलं तर झाडाचं कुठे म्हणजे वरचं टोकच दिसत नाही बघ ना, बेअरली असं वर बघितलं तर दिसतंय.
हम्म. हो,
काय see you
Almost, almost like it's built in a forest.
मस्त आहे.
it is.
Yes, जंगलमध्ये आल्याचं फील आहे, होय की नाही?
हो, आणि मला सापडलं एक कार मिस्टरी स्पॉटचं कबर्ड आहे.
सियानाला मिस्ट्री स्पॉट कार सापडली.
Day.
हम्म, अशी आहे mystery spot Santa Cruz,
It says it.
California.
And that's her.
चला, शौर्य उठला का?
हम्म, उठला.
अरे वा, झाली झोपी शौर्य थोडी? चलो. ते मागे तुम्हाला बोर्ड दिसत असेल की तुम्ही बर्डचं फूड घेऊ शकता आणि त्यांना फीड करू शकता, कारण की जंगलामध्ये भरपूर सारे इथले बर्ड्स आहेतच, तर ते बरोबर येत आहेत. हनी बी आहे.
हो ना.
तर ह्याच्यामध्ये पैसे टाकायचे मशीनमध्ये आणि बर्ड फूड घ्यायचे. कोण करताय सियाना पहिले?
Me, me, no me.
हां हां, वन बाय वन कर. इथे वरती टाकायचे पैसे. Now you have to असं टर्न कर शौर्य, तिकडे तिकडे.
जोरात.
अजून अजून असं पकड शौर्य. शौर्यनी आणलेत, आता सियानाचं इथे टाक. सिया थांब, कप पाहिजे ना.
Let's feed.
तर आला हातात तर
आलंच, लगेच आलं.
Look.
येते ना.
<laughs>
Oh man.
Now you have to hold it here. They will come.
Hold it here. Steady ठेवलं की येतं ते. हलवू नका जास्त.
Steady hand.
Awesome. Hello. Thanks.
Hello.
Sounds good. Welcome in, everyone. Of course. We're just gonna try to stay clear of the area in front of the tree, and if y'all want the best view, it'll be anywhere on this side here.
Okay.
Now, Mister Prather wanted to build a nice little summer home for him and his wife, have a nice little vacation spot, right? But he did want to make sure that buying the land.
कॅलिफोर्नियाला गेलात आणि मिस्ट्री स्पॉटला भेट नाही दिली तर समजा ट्रिप अधुरी राहिली. सांताक्रूजच्या जंगलात लपलेलं हे एक ठिकाण म्हणजे एक भन्नाट प्रकार आहे. इथे सगळं उलटंच चालतं. गुरुत्वाकर्षणाचा बॅलन्सच बिघडलाय जणू. लोक तिरक्या जमिनीवर उभं काय राहतात, पण पडत नाहीत हं. पाणी वरच्या दिशेने वाहतं. अहो हो, खरंच पाणी वरच्या दिशेने वाहतं. आणि फोटो बघितल्यावर वाटेल की कोणी जादूच केली आहे. एक मोठा, एक लहान, दोन पावलात उंची कमी जास्त.
मग काय, डोळ्यांची मस्ती सुरू होते आणि डोकं नुसतं विचारच करत बसतं, हे खरंच आहे की खोटं? पण एक सांगते, अनुभव एकदम भन्नाट. थोडंसं सायन्स, थोडासा गोंधळ आणि एक भारी फोटोज आणि परफेक्ट इंस्टाग्राम मोमेंट्स इथे तयार होतात. पण खरं सांगायचं झालं तर हे सगळं एक ऑप्टिकल इल्युजनच आहे.
हो.
चला आपण पुढे जाऊ, कारण की मग आपल्याला काय ऐकू नाही येणार.
ते नाही तर टूर मिस होईल आपला.
सीयू बघा आमची कुठे गेले.
तू एकदम सायंटिस्ट आहे.
चिव पुढं.
Not to mention the exposed wiring.
So this cabin's been up for eighty years, is that what you're saying?
Yeah, well, we'll get into a little bit more of the history, but yeah, it, about eighty years or so. Lean forwards just a bit. Well, now we're summoning that spirit of Michael Jackson. <laughs> We do the exact same thing, push it in. You see it goes in, and then, ooh, ah, comes right back out. So it's probably not great for the hips either, but.
Oh, oh.
एकदम इथे असं वेगळंच फील होतंय.
हो.
I know, right?
Yeah, Sienna, go stand there.
Because एकदम वेगळी फील्ड आहे ना असं.
And if y'all wouldn't mind continuing on in so we're able to get everyone inside.
हे बघ Sienna, look at her. So हा पेंड्युलम आहे आणि हा असा स्ट्रेट पाहिजे, पण इथल्या ग्रॅव्हिटीच्या चेंजमुळे हा पेंड्युलम असाच राहतो तिरका.
हो, तिरका एकदम. पुढे सरळ करायचा प्रयत्न कर बरं. हा, असा पाहिजे ऍक्च्युली ना, असा पाहिजे, पण तो मागे चाललाय.
आता मी असं सोडला तर तिकडे तिकडे जातो, इकडे येतच नाही, स्विंग होत नाही.
तिकडे तिकडे. हा, इकडे स्विंगच होत नाहीये तो.
I have not personally
चालत आहे.
I think it's the easiest.
हो,
बॅक पण इकडे जाते.
बॅग पण तिकडे तिकडे चालली आहे.
For some reason, the birds tend to uh, avoid directly flying
Mommy!
हो, बॅग पण तिकडे तिकडे चालली आहे.
I need
चला मी चालली, I'm out of here.
Mystery point.
आई घाबरलीस का?
नाही, घाबरले नाही, पण डोक्यात कसं तरी होतं.
हो,
Yeah.
गरगरत एकदम.
आपल्याला त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सची सवय नाहीये ना, त्यामुळं तसं होतं.
हम्म, सवय नाहीये.
भारी होतं ना चेतन?
एक नंबर होतं, म्हणजे कधीच आलो नाही, पहिल्यांदा आलो, पण it's really a good spot to visit.
एवढ्या वर्षात आपण आलो नाही. या सियाना, तुला कसं वाटलं?
Plus our tour guide.
He was good.
Remember what he did.
I know.
ते सगळे एक्सपेरिमेंट्स वगैरे करून दाखवत होते. आणि आमची टूर इथे संपली आहे आणि इथे नवीन लोक परत आलेत. आता ह्यांची टूर स्टार्ट होणार आहे. सो मला एकूण एक्सपिरियन्स खूप आवडला, मजा आली एकदम. एकदम काहीतरी डिफरंट होतं असं, नॉर्मल साईट सीइंग आणि ह्याच्यापेक्षा खूप वेगळं होतं. हे काय आहे माहितीये का? हे खरे आहेत बरं का,
काय खरे? स्लग.
हे बनाना स्लग्स इथेच बघायला मिळतात फक्त.
हा, अॅनाटॉमी.
Look.
हे काही येलो
हे बघा इथं बनाना स्लग.
असं वाटतंय पान पडलंय.
वेगळं काय वाटलं तुम्हाला?
नाही, चढ उतार होते खूप त्याच्यामध्ये आतमध्ये आणि त्याच्यावर जी घरं होती ती एकदम टिल्टिंग होती, त्यामुळे तिथली ग्रॅव्हिटी जी होती ती मिस्टेरियस होती.
हा. हम्म हम्म हा.
त्यामुळे उभारलं की तिरकं उभारलं असं वाटायचं, त्या चाललं की तिरकं झालं.
<laughs> पण उभारत आपण सरळच होतो.
पण थोडा वर्टायगो पण होता, कारण इम्बॅलन्स पण व्हायचा थोडा वर्टायगोमुळं, कारण नॉशिएटिंग फिलिंग पण यायची शकायचं, कारण ग्रॅव्हिटेशनल फोर्स एकदम चेंज होत होता, त्यामुळं it was very different feeling.
हा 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 या
त्यामुळे इथं आत जाताना ज्यांना वर्टायगोचा त्रास आहे त्यांनी जरा काळजीपूर्वकच जा.
या तसं ते आधी जाताना आपल्याला सगळं सांगतात पण.
Yes, that was very informative.
हा, येस.
खूप चांगलं सांगितलं त्यांनी. येस.
तर आता थोड्या वेळ इथे आम्ही बसू आणि इथे स्टोअर आहे गिफ्ट शॉप, तर तिथून मी हे घेते सुविनियर आणि मग त्यानंतर आपण जाऊया.
Would you would you let me have one of those S's with a mystery spot question mark and a tiara crown, which is pink with my letter? There's a few left.
We need to find it.
Yeah, I know it. There is.
हे होतं आजचं ॲडव्हेंचर. खूप मजा केली, पण भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा video जर तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.